घरात, दारात, घरात. शबास, शिकल्या माझ्या बहिणी, जोरदार टाळ्या. दारात, घरात, घरात. आस, थांबा तिथंच. ओ माग कुठे जाताय? पुढे इथं या, पुढे या. दाजींची शपथ आहे, गणपती बाप्पा शपथ. कुण्या कुणी उड्या मारल्या होत्या अगोदर? पुढे या. वा, अजून कोणतरी तर हा या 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 प्रामाणिक आहे. अजून कोण? तुम्ही पण ताई. दोघी. एक दोन तीन चार पाच. गेलं का नाही? लय मागं चाललाय चुकून पण. दिवसा डोळ्यात माती टाकणं ह्यालाच म्हणायचं. एक पाय टाकला तरी तुमचाच होता की माझा होता? बरं असू द्या, माफी द्यायची. जा, सगळ्या सुरक्षित घरात जा बिग बॉसच्या. आता चुकीला माफी. एवढा सका तरी भाव देईल का एक्सक्यूज? आता कुणी चुकलं तर डायरेक्ट खाली जायचं ना, आशीर्वाद द्यायचा आम्हाला. घरात तिथं होत आहे, पुढे माग का जाता तो? ओ ते पुढे या की माग का जाताय? पुढे येऊन ज्या ज्या पुढे आलत्या त्यांनी पुढेच या. या या की ताई. एक दोन, तुम्ही पण होता, तीन चार पाच सहा. जावा खाली. अजून कोण? टाळ्या वाजवा. ह्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल टाळ्या वाजवा. तुम्ही नो रिकाम्या. किती सोपा खेळ आहे का नाही? त्यांना मजा वाटली, तुम्हाला बघाय मजा वाटली. चला ताई, लक्षात आला खेळ? नवीन इन झालेल्या ताई. दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, घरात. वाचली बाई, आहे ना? बच गयो. जोरदार टाळ्या वाजवाय ताईंसाठी. मी काय हरले नव्हते, मी गणपतीच्या बाप्पा पाया पडत होतो. दारात, घरात, दारात. दोन नंबरच्या ताई उडी मारून, म्हणजे चुकत नाही. मग तुम्ही उलट चुकणार असं कळत नाही, आउट झालाय का राहिलाय. घरात, दारात, दारात, घरात, घरात. असं या. दारात, घरात, घरात, घरात. ज्या ज्या वेळेस माझ्या बहिणी हरत नाही त्यावेळेस भावाला माहेरला जावं लागतं. घरात. सगळ्या हुशार झाल्यात बरं का. दारात. एक दोन तीन. ह्या ताईंसाठी हरलं तरी टाळ्या वाजवा. पुढं आल्या या. या तीन बहिणींची नावं पुढच्या राऊंडला जाऊ द्या.